या बातमीचे प्रायोजक आहेत PG Resort, Nandurbar.
14च्या या जाहीर सभेमध्ये या ठिकाणी मंचावर उपस्थित नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार, नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय
आता काही परिसरामध्ये बिचारे हातगाडीवाले असतात, बसवाले असतात, भाजीपाला विकणारे असतात, त्यांना
आपल्याला जसं आपण नंदुरबार शहराजवळ दुधाळे, चौपाळे, होळतर्फे हवेली, पाटोंदा, वाघोदा, राकसवाडा, नळवे या शिवारामध्ये ज्याप्रमाणे विस्तार गावाचा आपल्या शहराचा झाला आहे, तसंच आपल्या माळीवाड्याला लागून असलेल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या या माळीवाड्याचा आणि इतर कॉलनींचा विस्तार येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी मला विशेष करून सांगायचं आहे की आपल्या समाजाची या ठिकाणी माळी समाज असेल, आदिवासी समाज असेल, इतर सर्व हिंदू धर्मीय समाजांसाठी एक स्वतंत्र दफनभूमीची जागा नगरपालिकेमध्ये आपण ठराव करून उपलब्ध करून देऊ, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जाण्याची गरज नाही पडणार. आपल्या पाताळगंगा नदीची स्वच्छतेसाठी विशेष प्रयत्न आपण या ठिकाणी करू आणि महिलांसाठी व दशक्रिया विधीसाठी आपण एक स्वतंत्र या ठिकाणी व्यवस्था देखील करून देऊ. आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे, आपल्या परिसराचा आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे. आम्ही आपल्या समोर या ठिकाणी या आमच्या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून शहराचा विकास करण्यासाठी उभो आहोत. आणि खरं हिंदुत्व कशाला म्हणतात त्याचं उदाहरण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपल्यासमोर उभं केले. आज आमच्या पूर्ण 41 पॅनलमध्ये सर्वच्या सर्व हिंदू उमेदवार आहेत. सर्वच्या सर्व 41 उमेदवार आमचे हिंदू आहेत. याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की आपण हिंदुत्वासाठी किती कटिबद्ध आहोत. आणि मी तर या ठिकाणी आपल्याला विशेष करून सांगेन, जो हिंदुत्व की बात करेगा वही नंदुरबार शहर पे राज करेगा. आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मला विनंती करायची आहे, हे सर्व उमेदवार आपल्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी उभे केले. आम्हाला पण फार त्रास देण्याचा प्रयत्न झाला. सुरुवातीला तर निवडणूकच होऊ नये याच्यासाठी चंदू भैयांनी फार प्रयत्न केले. मुंबईला जाऊन कुठे कुठे सेटिंग करत होते. आता इलेक्शन संपल्यानंतर सांगेल एखाद दिवशी सगळे डिटेल, आता जरा टाइम कमी आहे. पण खूप प्रयत्न केले, तिथे ऐकलं नाही तर इथे पण सेटिंग करायचे प्रयत्न केले. जास्त काही बोलत नाही मी, पण इथे पण सेटिंग करायचे प्रयत्न केले. पण या ठिकाणी आम्ही गावित साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण ठरवलं होतं की या दोघांनीच भैयांना पूर्ण जाम करून टाकलं होतं, पूर्णपणे जाम करून टाकलं होतं.
मला ते एक जण त्यांच्या पार्टीचे पण काही ओळखीचे असतात ना, लपून छपून सांगतात आपल्याला पण बऱ्याच गोष्टी. मला म्हणे भैयांना ना म्हणे रात्री एकदम दचकून उठतात म्हणे. म्हटलं कसं काय दचकून उठतात? तर म्हणे अचानक ते आनंदा माळी, लक्ष्मण माळी यांचं नाव घेऊन दचकून उठतात म्हणे. म्हणजे तुम्ही विचार करा, हे दोघांनी यांना इतकं जाम करून टाकलं. आता तर आपला नगराध्यक्षच आपल्या समाजाचा आहे, म्हणजे यांची काय हालत होणार. येणाऱ्या पुढच्या काळात आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आज इकडे येताना अविनाश भाऊंनी सांगितलं, आम्हाला 12-13 मिनिटं लागले महाराष्ट्र व्यायाम शाळेपासून इथपर्यंत यायला. इतकं अतिक्रमण वाढत जाते. आता आमचा पण नटावदला जायचा रस्ता इकडनंच आहे, आम्ही बऱ्याचदा इकडनंच जातो आणि आम्ही बघतो की कशा प्रकारे हे अतिक्रमण ज्यांनी रस्त्यावर केलं त्यांना संरक्षण देण्याचं काम हे लोक करतायत. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, आपल्या माळीवाडा परिसरामध्ये जेवढे आपले अतिक्रमित घरे आहेत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला नियमानुकूल करून पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, सर्व घरकुल योजनेचा लाभ आपल्या या परिसरातल्या आपल्या लोकांना आपल्याला द्यायचा. हे लोक जसं भेदभाव करतात तसा कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपण करणार नाही. जो गरीब आहे, ज्याचा हक्क आहे, त्याला त्याचा हक्काचा आपण घरकुल मिळवून देणार. या ठिकाणी आपल्याला मला विशेष करून सांगायचं, मी माळीवाड्याच्या रॅलीमध्ये आली होती. अनेक ठिकाणी आपले ड्रेनेज जे आहे ते वर खाली झालेले, बऱ्याच ठिकाणी जे वरचे झाकणे ते एक तर खाली दाबले गेले, तिरपे तारपे झाले. बऱ्याच ठिकाणी जे सांडपाणी आहे ते सांडपाणी रस्त्यावरून वाहतं. हे सांडपाण्याचं पण तुम्हाला सगळ्यांना मला लक्षात आणून द्यायचंय. जेवढे मोठे पाईप टाकायचे होते, चंदू भैयांनी काय केलं, त्यांच्या मर्जीतला ठेकेदार नेमला, ड्रीम कन्स्ट्रक्शन. कोण आहे ड्रीम कन्स्ट्रक्शन माहिती आहे ना? विधानसभेला ज्याने काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केली होती आणि ज्यांचा प्रचार चंदू भैयांनी केला होता ते ड्रीम कन्स्ट्रक्शन वाले किरण तडवी, त्यांच्यासोबत भागीदारीमध्ये यांनी नंदुरबार शहराच्या गटारी बनवल्या. जेवढे मोठे पाईप टाकायचे होते अर्धे पाईप खाऊन गेले, अर्धेच पाईप टाकले. आता लोक जेवण करता हे पाईप पण खातात, असे लोक आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालं, नंदुरबार शहर जेवढ्या गतीने वाढते, जेवढ्या फास्ट नंदुरबार शहर वाढून राहिले, नंदुरबार शहराच्या ज्या गटारी आहेत त्या लहान पडू लागल्या. त्याच्यानंतर भांड्याची सुद्धा योजना सुरू केली. तुम्ही घेतले की नाही भांडे? फॉर्म बी भरले की नाही? भांड्याची सुद्धा योजना सुरू केली. मधल्या काळामध्ये भोजनचं सुद्धा सुरू केलं होतं, पण चंदू भैया त्याही योजना बंद पाडायला पत्र द्यायचे. आम्हाला या ठिकाणी तुम्हाला सर्व महिला भगिनींना सांगायचंय, जसं पेटी दिले, भांडे दिले, तसं अजून यापुढे सुद्धा आपल्या योजना चालू राहणार आहे. काय देणार आहे पप्पा आता अजून यांना? ब्लँकेट ना? ब्लँकेट, ब्लँकेट. आता थंडीचे दिवस आहे म्हणून ब्लँकेट पण देणार आहे. आणि अजून पुढे फिल्टर देणार, बऱ्याच गोष्टी आहे बरं का लाईनमध्ये अजून. त्याच्या पुढे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, काय चिंता करायचं काम नाही. या लोकांना जे आपले विरोधक आहे त्यांना द्यायचं माहित नाही, त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे. आणि आपले गावित साहेब दोघं हाताने असे देता, घ्या तुम्ही. मी खासदार होती तेव्हा मी पण गॅस वाटले, इतके गॅस वाटले की देशात आपण नंबर 1 आलोय. 2.5 लाख गॅस आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण दिले. वेगवेगळ्या योजना आपण या जिल्ह्यामध्ये लोकांसाठी देतो. शहरामध्ये आपल्याला विकास कामं करत असताना हे लोक अडवतात, आपल्याला एनओसी देत नाही, आपल्याला त्रास देतात. त्यामुळे आता आपल्याला यांना थांबवायचंय आणि त्यासाठी एक अत्यंत चांगला उमेदवार आपल्या पक्षाने दिलाय, अविनाश भाऊ माळीच्या रूपाने. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, ते स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी अत्यंत कडक नियमांचं पालन करतात. आणि 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला आपला भारतीय जनता पार्टीने नंदुरबार शहरामध्ये कार्यालय, जिल्हा कार्यालय आपलं भाजपचं सुरू करायचं होतं, बांधायचं होतं, त्यासाठी आम्ही जागा बघत होतो. तर अविनाश भाऊंचा एक दिवशी अचानक मला फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की ताई, मला असं कळलंय की भाजपच्या कार्यालयासाठी आपण जागा शोधताय, तर माझी एक जागा आहे, तुम्ही ती जागा बघून घ्या, आवडली तर ती जागा मी पक्षासाठी देईन. आणि मग ते आम्हाला जागा दाखवायला घेऊन गेले. ज्या ठिकाणी ती जागा होती तो एरिया म्हणजे नंदुरबार शहरामध्ये सर्वात महागडे प्लॉट त्या एरियामध्ये आहे. जागा बिगा एकदम छान. मी त्यांना म्हटलं, अविनाश भाऊ जागा तर फार छान आहे, पण महाग असेल ना, एवढी महाग जागा पक्ष घेणार की नाही? 41चे 41 उमेदवार उभं करून नंदुरबार शहरामध्ये परिवर्तन करायचंय आणि नंदुरबार शहरामध्ये हे परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही हे सर्व आमचे लढवय्ये सैनिक या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे केले. यांना उभं केल्यानंतर पण यांना दबाव टाकायचा प्रयत्न केला, धमक्या देण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी धमकींनी पण ऐकले नाही तर पैशाचा आमिष सुद्धा द्यायचा प्रयत्न केला. पण मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, आमचे हे उमेदवार अत्यंत साधारण गरीब परिवारातले आहेत, पण हे कुठल्याही आमिषाला, कुठल्याही धमकीला घाबरले नाही, हे मागे हटले नाही, हे भक्कम आपले उमेदवार या ठिकाणी उभे आहे. आता यांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करते, या आमच्या सर्व लढवय्या सैनिकांना तुम्ही निवडून द्या. आता सुद्धा आज आम्ही 7 नंबर प्रभागामध्ये प्रकाश भोई आपले उमेदवार आहे आणि अर्चना अर्जुन मराठे आपले उमेदवार आहे. ते प्रचार करत असताना गोलू भैयाच्या काही लोकांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं, हा आमचा बालेकिल्ला, इथे फिरायचं नाही. आम्ही म्हटलं, तुम्ही कशाला घाबरतात, बालेकिल्ला आहे, फिरू द्या ना, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, भेटतील ना मतं तुम्हाला. पण तुम्हाला सांगते, 7 नंबर मध्ये सुद्धा लोक आम्हाला गपचूप सांगतात की ताई आम्ही ओपन नाही येऊ शकत, पण 2 तारखेला बटणं मात्र तुमचीच दाबणार आहे.
आज सगळ्या लोकांच्या मनामध्ये परिवर्तन आहे. प्रत्येक व्यक्ती नंदुरबार शहराचं म्हणतोय परिवर्तन करायचंय. आणि त्याचं एक कारण हे पण आहे की नंदुरबार शहरामध्ये लोक यांना त्रस्त झाले आहेत, लोक कंटाळले आहे यांचा या भोंगळ कारभारला. कुठल्याही प्रकारचा विकास काम यांनी केलं नाही. आज इकडे येताना शिव उद्यानवर एक त्यांनी पाटी लिहिली आहे, हमारी पहचान निर्मिती और निर्माण, निर्मिती और निर्माण. आता यांनी काय निर्मिती केली आहे? नंदुरबार शहरामध्ये खड्डे, ही यांची पेहचान. आणि प्रगती काय? तर गटारी ज्या आहे ते दिवसेंदिवस इतक्या भरून भरून वाहत आहे, इतक्या भरून बिरून वाहत आहे, ही प्रगती आहे यांची. अशा लोकांना आपण परत उभं करणार का? अशा लोकांना आपण परत निवडून देणार का? हा विचार नागरिकांनी करायला पाहिजे. आपल्या या परिसरामध्ये आमचे सर्व आमचे लढवय्ये बंधू असतील, भगिनी असतील, मी तर सांगते आमच्या माळीवाड्याच्या महिला भगिनी म्हणजे झाशी की राणी आहे. सगळ्या इतक्या जोरात, इतक्या जोरात, म्हणजे मी तुम्हाला सांगते, मला कधी कधी असं वाटायचं की मीच जोरात असते, पण आमच्या भगिनी माझ्यापेक्षा पण जोरात असतात. आणि म्हणून मला भगिनींना सांगायचंय, सगळ्या भगिनींच्या मनात हे लोक एक भीती घालतायत की लाडकी बहीण योजना बंद होऊन जाईल, असंच बोलतात ना. यांच्याकडे एवढंच आहे खोटं बोलायला, खरं तर बोलता येत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मला सांगायचंय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले भारतीय जनता पार्टीचे आहेत. ही योजना फडणवीस साहेब तिकडे थंब लावतात तेव्हा आपल्याला पैसे पडतात इथे. त्याच्यामुळे कोणी किती पण सांगत असेल, तुम्हाला माहिती आहे बँकेमध्ये थंब लावतो तेव्हा पैसे पडतात, बरोबर आहे ना? जेव्हा फडणवीस साहेब मुंबईला बसून थंब लावतात ना, तेव्हा आपल्या लाडकी बहिणीचे पैसे येतात. त्याच्यामुळे जे कोणी हे तुम्हाला सांगत असतील बंद होणार बिणार काय नाही, आपल्या फडणवीस साहेबांनी ठरवून घेतले आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे हे कायमस्वरूपी चालू राहणार, कोणी बंद नाही करू शकत. म्हणून आमच्या लाडक्या बहिणींनो कोणाला घाबरायची गरज नाही. ही योजना आपल्या सरकारची आहे, आपले मुख्यमंत्री बसलेले, ही योजना तुमची चालूच राहणार. आपल्या नगर पाणी वाहतं, आपण ठरवलंय आपले अविनाश भाऊ नगर अध्यक्ष म्हणून जनतेने निवडून दिल्यानंतर नंदुरबार शहराचं 100% नवीन गटारींचा जाळा आपण उभारू. पुढचे 40 वर्ष नंदुरबार शहराच्या कुठल्याही रस्त्यावर गटारीचं पाणी वाहताना दिसणार नाही. नंदुरबार शहरामध्ये स्वच्छतेसाठी, स्वच्छता ठेवण्यासाठी एक ठेका दरवर्षी दिला जातो. तो ठेका ज्यांना दिलेला आहे त्यांचं काम काय असतं? नंदुरबार शहरातली प्रत्येक गल्ली, प्रत्येक परिसर हा सकाळी त्या ठिकाणी साफसफाई झाली पाहिजे, त्या ठिकाणी लोकांनी जाऊन झाडलं पाहिजे, साफसफाई ठेवली पाहिजे. गटारी ज्या आहेत त्या गटारी वेळोवेळी साफ केल्या पाहिजे.
आता आम्ही प्रचारात फिरत असताना अनेक परिसरांमध्ये, अनेक कॉलनींमध्ये आम्हाला लोकांनी तक्रारी केल्या की आमच्या इथे तर झाडू मारायला कोणीच येत नाही, पण आमच्या इथे कचरा जो पडलेला आहे तो कचरा सुद्धा गोळा करायला घंटागाडी येत नाही. मग मी सहज माहिती काढली नगरपालिकेतून की हा ठेका जो आहे हा चालू आहे की बंद होऊन गेला, कारण काम तर होत नाहीये. मला इतकं आश्चर्य वाटलं आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, नंदुरबार शहरामध्ये जो कचरा साफसफाईचा ठेका ज्यांना दिलेला आहे त्यांना दर महिन्याला 50 लाख रुपयाचं बिल नगरपालिका अदा करते आहे. आता मला सांगा, स्वच्छता तर होत नाही तर हा सगळा पैसा कुठे जाते? कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नंदुरबार शहरामध्ये जसं मोदीजी सांगतात स्वच्छ भारत मिशन, आपल्याला सगळीकडे स्वच्छता ठेवायची आहे. नंदुरबारमध्ये रोगराई पसरू नये यासाठी हे होणं गरजेचं आहे. रस्त्यांमध्ये प्रचंड खड्डे, आताच मी महाराष्ट्र व्यायामशाळेजवळ भाषण करत असताना तिथे पण मोठा खड्डा होता. 7 नंबर प्रभाग तर त्यांचाच घरचा आहे, म्हणजे तिथेच त्यांची घर आहे, त्यांच्या प्रभागामध्ये सुद्धा सगळीकडे खड्डे. आपल्या इथे सुद्धा त्यांनी रस्ते बनवले नाही. जे काही रस्ते आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल किंवा जे काही काम असेल ते आदरणीय गावित साहेबांनी निधी दिला त्याच्यामधूनच बनलेले. यांनी तर कुठल्याही प्रकारचा निधी आपल्या भागासाठी दिलेला नाही. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छिते, आमचे उमेदवार आपण निवडून द्या, आम्ही आपल्या या प्रभागामध्ये आपल्या एक नवीन भव्य असं समाज मंदिर आम्ही आपल्याला बांधून देऊ, जे तुमच्या हक्काचं असेल. कारण मागच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना मला लक्षात आणून द्यायचंय, आदरणीय गावित साहेबांनी वेगवेगळ्या समाजांना निधी उपलब्ध करून दिला होता, पण चंद्रकांत रघुवंशींना ते पण पोटात दुखायला लागलं, त्यांनी एक पत्र दिलं आणि ते बांधकाम जे आपण करणार होतो ते सर्व थांबवायचं काम हे चंद्रकांत रघुवंशी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला हे सत्तांतर होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून नंदुरबार शहराच्या प्रत्येक समाजाला आपल्याला न्याय देता येईल, प्रत्येक समाजाचा हक्काचं त्या ठिकाणी समाज मंदिर बांधता येईल. आणि आम्ही गावित साहेबांसोबत आणि सर्व आमचे इथले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहे सगळ्यांसोबत आम्ही चर्चा केली आहे. आपली सत्ता आली की इथे आपण नवीन जागा विकत घेऊन त्या ठिकाणी माळी समाजाचं एक भव्य असं समाज मंदिर आपण या ठिकाणी बनवू असं आपण निश्चित केलेलं आहे. तर पूर्ण शहराचं पाहिलं की कशा प्रकारे शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विकास होतोय. आपल्या माळीवाड्याला जाणीवपूर्वक यांनी विकासापासून दूर ठेवले, कारण हे लोक तर आपल्या हिंदुत्वाचा विचार करणारच नाही ना, मग कशाला माळीवाड्याचा विकास करणार? मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, ज्या वेळेला सर्वांगीण विकासाची गोष्ट येते तेव्हा जाणीवपूर्वक माळीवाड्याला वगळलं जातं यांच्याकडून.
मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, ज्या वेळेला धार्मिक तेढ निर्माण होते त्यावेळेला संपूर्ण समाज एक होतो, पक्ष पिक्ष काहीच नाही, एक होतो. ज्या वेळेला धार्मिक तेढ निर्माण होते त्यावेळेला चंदू भैया कोणाची मदत करता हे जरा आठवण करून बघा आणि त्यावेळेला बटणं दाबा. जे त्यांच्याकडून उभे आहेत त्यांना पण मला सांगायचंय की आपण कोणाच्या छत्रछायेखाली उभे आहे याचा पण आपण जरा विचार करायला पाहिजे. आज नंदुरबार शहर पूर्णपणे हिंदुत्वाच्या बाजूने उभं आहे आणि आम्ही गर्वाने सांगतो, आमच्या माळी समाजाचा उमेदवार आहे, अख्ख्या नंदुरबार शहराला संरक्षण देण्याचं काम आमचा हा उमेदवार करणार आहे. या हे 20 वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता आहे, चंदू भैया यांनी मागच्या 20 वर्षात काय काय केलेलं आहे याचा जर तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढलं तर तुम्हा सगळ्यांच्या मला लक्षात आणून द्यायचंय की या लोकांनी नगरपालिकेच्या मालकीच्या अनेक जागा ठराव करून मस्जिदींना दिल्या, दर्ग्यांना दिल्या, उर्दू शाळेला दिल्या. पण ज्या वेळेला आपल्या माळीवाड्यातल्या आपल्या महात्मा फुलेंच्या पुतळ्यासमोरची जी जागा आहे ही जागा आपल्या समाजासाठी देण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी केला नाही. इतके गद्दार हे लोक आहेत. स्वतःला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही शिवसेनेवाले. अरे तुम्ही जर शिवसेनेचे हिंदुत्ववाले आहे तर हिरव्या रंगाचे पत्रक कशासाठी बनवले? कशासाठी हिरवे पत्रक बनवून वाटताय? हे सर्व नकली हिंदुत्ववादी लोक आहे. आता बसल्या बसल्या बघत होती, इथे पण केशरी रंगाचं बॅनर आहे. अरे एक तुम्ही त्याच्यामध्ये केशरी हटवा, हिरवं लावून द्या, तुम्ही त्यांचे लोक आहात. माझी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आपल्या नंदुरबार शहरामध्ये जो अन्याय अत्याचार मागच्या 20 वर्षापासून हे लोक करत आलेले, आज त्यांना उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ते उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळून द्यायचंय. कमळच्या चिन्हासमोर 2 तारखेला आपल्याला बटन दाबून नंदुरबार शहरात परिवर्तन घडवायचंय. या ठिकाणी आपल्याला आमचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला त्यामध्ये सगळेच मुद्दे आम्ही लिहिले. आपल्या माळी समाजासाठी आज एक अत्यंत अभिमानाची बाब आहे. पहिल्यांदा नगराध्यक्ष पदासाठी आपल्या माळी समाजाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून आपले अविनाश भाऊ माळी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. गावित साहेब आणि आम्ही ज्या वेळेला चर्चा करत होतो त्यावेळेला पक्षाच्या नेत्यांशी आम्ही चर्चा करत असताना अविनाश भाऊंच्या नावावर जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला एक विषय आम्ही अगदी मनापासून प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आम्ही सांगितलं, ज्या वेळेला नंदुरबार शहरामध्ये धार्मिक तेढ निर्माण होते तेव्हा नंदुरबार शहराला वाचवणारा हा आमचा पूर्ण माळीवाडा आहे. आणि त्यामुळे आज नंदुरबार शहराची जी नगरपालिका ज्या गुंडगिरी करणाऱ्या गुंड्यांकडे आहे यांच्यापासून वाचवण्यासाठी आमच्या माळी समाजाचा उमेदवार याला आपण उमेदवार उपस्थित सर्व आपल्या माळीवाड्याच्या सर्व नागरिकांना मला विशेष करून सांगायचंय, जसं आपण नंदुरबार शहराला वेळोवेळी आपण संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे, तसं या वेळेला सुद्धा नंदुरबार नगरपालिकेला या गुंडगिरी करणाऱ्या भूमाफियांकडून संरक्षण देण्याचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे. माझ्या पहिले भाषण करणारे आमच्या लक्ष्मण भाऊंनी अनेक विषय सांगितले, कारण कधी लढाई करावी लागेल सांगता येत नाही, म्हणून आपल्याला तंदुरुस्त राहावं लागतं. तर जिमची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आपल्या या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 14ला जोडणारे नवीन रस्ते देखील आपण निर्माण करू, कारण हे आपण बघतोय की आपल्या परिसरामध्ये खूप ट्रॅफिक जॅम होते, आपल्याला अनेक वेळा अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे आपल्या परिसरामध्ये नवीन रस्ते सुद्धा निर्माण करायचं काम हे आपण या परिसरामध्ये करू. आपल्याला शहरालगतची जी जमिनी आहे, आपल्याकडे बऱ्याचशा ज्या माळीवाड्याच्या पुढे सुद्धा जमिनी आहे, या जमिनी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकसित करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ग्रीन झोन पासून येलो झोन करायचं सुद्धा आपल्या नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर आपण करू. आजच्या तारखेला तर चंदू भैया काय करतात, एखादी जमीन green zone to yellow zone करायची असेल तर अगोदर त्यांना त्यांची भागीदारी असते, त्याच्यामध्ये अर्धी जागा त्यांना द्यावी लागते, तेव्हा ते ग्रीन टू येलो करतात. बरोबर ना अविनाश भाऊ? हा, बरोबर सांगते ना मी? मला सांगा बरं, माझा प्लॉटिंगचा नाही व्यवसाय आहे, तुम्ही सांगा मला बरोबर सांगते की नाही. आणि कमिशन असतं ते वेगळं. मी काल परवा कुठेतरी बोलताना थोडंसं मी कमी जास्त बोलले, मला अविनाश भाऊ म्हणे नाही ताई आता 60-40चा रेशो झालेला. तर अशा प्रकारे नंदुरबारच्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर लूट चंदू भैया करतायत. चंद्रकांत रघुवंशींनी त्यांच्या परिवाराच्या सदस्यांची नावं दिली आहे. ज्या नंदुरबारची ओळख शहीद शिरीष कुमार यांच्या नावाने आहे, त्यांचं नाव त्यांनी कुठल्याच संकुलाला दिलं नाही, पण नवीन कुठलंही संकुल असलं, कुठलं गार्डन असो, काय पण असो, तर ते त्यांनी त्यांच्या परिवाराच्या सदस्याचं नाव दिलं. आणि जेव्हा कचऱ्याचे डब्बे प्लास्टिक.
कचऱ्याचे डब्बे ज्या वेळेला गल्ली गल्लीमध्ये ठेवण्यात आले, त्या टायमाला त्याच्यावर शहीद शिरीष कुमार स्मारकचा फोटो लावून यांनी ते डब्बे ठेवले. इतके हे लोक, कशी प्रवृत्ती असेल यांची विचार करा. असे लोक आज आपल्या समोर उभे आहेत, यांना आपण यांची जागा दाखवल्याशिवाय थांबू नये, अशी मला विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायची आहे. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपले दोघं हात वर करून आपल्याला घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला नंदुरबार शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये कमळ फुलवायचे, हा संकल्प आज या सभेमध्ये करूया आणि आपल्या अविनाश भाऊला नंदुरबार ही जागा पक्षासाठी मला दान करायची आहे. मला खरंच त्या व्यक्तीचं कौतुक वाटतं. बघा, देवाच्या नावाने खूप लोक दान करतात, पण पक्षाला एखादी जागा दान करणं याला पण खरंच मी त्यांचं कौतुक करेन. आणि तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचंय, बाकीच्यांना कदाचित माहीत असेल, बाकीच्यांना माहीत नसेल, ती जी जागा आहे तिची आजच्या तारखेला मार्केटमध्ये किंमत 4 करोड रुपये. 4 करोडची जागा या भाऊने 1 रुपया पक्षाकडून न घेता त्याने दान केली आहे. तत्वांशी एवढा प्रामाणिक राहणारा हा आपला अविनाश भाऊ आहे आणि याला आपल्याला नगराध्यक्षच्या खुर्चीवर बसवायचंय. याच्यासोबत आपल्याला हे सर्व आपले उमेदवार सुद्धा निवडून आणायचे. माझी तुम्हाला सर्व आपले समाज बांधव या ठिकाणी आहे, तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की फक्त आपल्या माळीवाडापुरतं मर्यादित न राहता नंदुरबार शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जिथे जिथे तुमच्या ओळखीचे लोक असतील तिथे तिथे जाऊन आपल्या अविनाश भाऊसाठी तुम्ही प्रयत्न करा, प्रचार करा आणि 2 तारखेला या नंदुरबार शहरामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 14 मध्ये आनंदा काका उभे आहे, आनंदा माळी यांना देखील आपल्याला निवडून द्यायचंय. आपल्या सारिका ताई आहे, सारिका ताई उभं राहा जरा, सारिका ताई माळी यांना आपल्याला यंदा निवडून द्यायचंय. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 13च्या.